जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र यस कुमार आज आपल्याला सल्फर या खताविषयी माहिती सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, थंडीच्या दिवसामध्ये खूप काही थंडीमुळे पिकाला अन्नद्रव्य अपटॅक होत नाही. त्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये आपण जे आपल्याकडे पिकं घेतो त्यामध्ये कांदा असेल, लसूण असेल, तुमची अद्रकसुद्धा थंडीच्या दिवसामध्ये कंद निर्मितीचा काळ असतो. त्यासोबतच गहू असेल, चना असेल, हरभऱ्याची खूप मोठ्या प्रमाणात लागवड आहे, मकाची सुद्धा लागवड आहे. तर या पिकांना थंडीमध्ये ज्यावेळेस अतिथंडी सुटली तर त्यावेळेस पिकांना अन्नद्रव्य अपटॅक होत नाही किंवा पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही, वाढ एकदम स्लो गतीनं होते. तर त्याचं मुख्य कारण हे असतं की शेतकरी बंधूंनो, थंडीमध्ये जमिनीची ऑक्सिजन लेवल बाष्पीभवन कमी झाल्यामुळं ऑक्सिजन लेवल कमी होते आणि ऑक्सिजन लेवल कमी झाल्यामुळं पिकाला पाहिजे त्या प्रमाणात अन्नद्रव्य अपटॅक होत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, जमिनीमधील जे काही सूक्ष्मजीव असतात त्यांचीसुद्धा हालचाल अत्यंत कमी गतीनं होते. थंडीमध्ये एन एन जसं नायट्रोजन असेल, नायट्रोजन अपटॅक होत नाही, फॉस्फरस अपटॅक होत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो आपल्याला सल्फर द्यायचं असतं. सल्फर दिल्यानंतर खूप काही शेतकऱ्यांचा समज असतो की सल्फर हीट वगैरे देतं, तर सल्फर हीट वगैरे देत नाही. सल्फरमुळं फक्त पी एच कमी होतो, एक दीड दोन टक्क्यापर्यंत पी एच जमीन आम्ली होते. त्यामुळं आपल्याला सल्फरचा रिझल्ट चांगला भेटतो आणि जमिनीतील जे काय आपण दिलेले घटक असेल, इतर जे पोषण अन्नद्रव्य असेल ते अपटॅक होण्याला मदत होते. शेतकरी बंधूंनो, सल्फर दिल्यामुळं सल्फर हा मुळात ॲमिनो ॲसिडचा घटक असल्यामुळं सल्फर दिल्यामुळं आपल्याला पिकामध्ये ॲमिनो ॲसिड तयार होते, म्हणजे नायट्रोजनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अपटॅक होतं आणि सल्फरमुळं पिकामध्ये अन्न ॲमिनो ॲसिड बनल्यामुळं त्या ठिकाणी प्रोटी प्रोटीनची मात्रा वाढते. शेतकरी बंधूंनो, त्यासोबतच हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये प्रकाश संश्लेषण क्रियासुद्धा एकदम प्रकाश कमी असल्यामुळं मंद होते. तर सल्फरमुळं प्रकाश संश्ले संश्लेषण क्रिया वाढते, त्यामुळं शेतकरी बंधूंनो पानामध्ये जास्तीत जास्त कार्बोहायड्रेट्स तयार तयार होते, त्यामुळं पानं गडद हिरवेगार दिसतात सल्फर दिल्यानंतर आणि झाडाची वाढसुद्धा होते. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, सल्फर हे मुळात बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करतं, तर त्यामुळं सल्फरमुळं पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सोबतच शेतकरी बंधूंनो, आपण अगोदरच सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये ॲमिनो ॲसिडचा विशेष घटक असल्यामुळं ॲमिनो ॲसिड बनल्यामुळं पिकामध्ये जास्तीत जास्त प्रोटीन तयार होते, त्यामुळं मालाची गुणवत्ता, माला माला मा, मा पिकामध्ये कडकपणासुद्धा येतो. तर त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही आद अद्रक घेत असाल, हळद घेत घेत असाल किंवा कांदा वगैरे घेत असाल, सल्फरमुळं पिकामध्ये जसं की अद्रक अद्रकमध्ये जिंजरॉल नावाचा घटक तयार होतो, ज्यामुळं अद्रकला तिखटपणा येतो, किंवा हळदीमध्ये क्रुकुमिन नावाचा घटक तयार होतो, किंवा तुम्ही इतरही मिरची वगैरे घेत असाल तर त्यामध्ये जे काही बायो ॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात तर सल्फरमुळं दिल्यामुळं त्यांचं प्रमाणसुद्धा पिकामध्ये विशेष करून वाढतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनी हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त सल्फरचा वापर.